आणि एक महत्त्वाची बातमी आपल्याकडे आलेली आहे. महंत नृत्य गोपाल दास यांना कोरोनाची लागण झाली. आपल्याला माहिती आहे राम जन्मभूमी न्यासाचे ते अध्यक्ष आहेत आणि आता जेव्हा नुकतंच श्रीराम ब- मंदिराचं भूमिपूजन झालं तेव्हा व्यासपीठावर अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह महंत नृत्य गोपाल दास हे देखील होते. ते राम जन्मभूमी न्यासाचे अध्यक्ष देखील आहेत आणि आता महंत गोपाल दास यांनाच कोरोनाची लागण झालेली आहे असं देखील कळतंय. यापूर्वी सुद्धा जे अ, राम श्रीराम अ, मंदिराचे जे पुजारी होते, पाच पुजारी होते भूमिपूजनात सहभागी होणारे, त्यांना देखील कोरोनाची लागण झाली होती. पण त्यानंतर त्यांना अ, बा-, बाजूला ठेवण्यात आलं होतं, विलगीकरणात पाठवण्यात आलं होतं, त्यांच्यावर उपचार सुरू होते. आता मात्र महंत नृत्य गोपाल दास यांना देखील कोरोनाची लागण झाल्याची माहिती मिळते आणि ही खरोखरच धक्कादायक बातमी आहे, कारण काही दिवसांपूर्वीच म-, स्वतः महंत नृत्य गोपाल दास हे, अ, रामजन्मभूमीच्या जे भूमिपूजन समारंभ होता मंदिराचा त्यामध्ये स्वतः सहभागी झाले होते. आपण बघतोय ही अ, खरोखरच अत्यंत महत्त्वाची आत्ताची घडामोड आहे आणि यापूर्वी सुद्धा पाच पुजाऱ्यांना, अ, तिथल्या, अ, हा क-, कोरोनाची लागण झाली होती. अर्थातच ते पुजारी या कार्यक्रमात सहभागी झाले नव्हते, पण आत्ताच्या माहितीनुसार मात्र आता महंत गोपाल, अ, महंत, अ, नृत्य गोपाल दास जे रामजन्मभूमी ट्रस्टचे अध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा, अ, अ, कोरोना टेस्ट त्यांची देखील पॉझिटिव्ह आलेली आहे. त्यांना इतकंच नाही तर त्यांची कोरोना टे-, जेव्हा त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता आणि त्यांच्या त्याच्यानंतर त्यांना, अ, त्यांची जेव्हा टेस्ट केली तेव्हा ती पॉझिटिव्ह आली. आग्रामध्ये, अम, अ, ती ट-, टेस्ट करण्यात आलेली आहे. आग्राचे अनेक डॉक्टर आता पोहोचले आहेत. सध्या मथुरामध्ये नृत्य गोपाल दास असल्याची माहिती मिळते आणि, अ, त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत. राम जन्मभूमी ट्रस्टचे अध्यक्ष आहेत महंत गोपाल नृत्य गोपाल दास आणि, अ, खूप मोठी भूमिका त्यांनी या सगळ्यामध्ये बजावलेली होती. पण आत्ताच्या माहितीनुसार, अ, त्यांना सुद्धा कोरोनाची लागण झाली. श्रीकृष्ण जन्माष्टमी होती आणि त्यामुळे ते मथुरेला गेले होते आणि मथुरेलाच, अ, आता सध्या ते आहेत आणि ते तिथेच असतानाच त्यांना ही कोरोनाची लागण झालेली आहे. त्यामुळे आता त्यांच्यावर मथुरेमध्ये उपचार सुरू असल्याची माहिती मिळतीये. मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे, अ, योगी आदित्यनाथ यांनी देखील या त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केलेली आहे. कृष्ण जन्माष्टमीसाठी मथुरेला ते गेलेले होते. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, हे धक्कादायक आहे. याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वीच त्यांनी या, अ, रामजन्मभूमीच्या राम मंदिराच्या भूमिपूजनात, अ, ते स्वतः सहभागी झाले होते. आता त्यांची प्रकृती कशी आहे आणि काय याबद्दलचे अपडेट्स आहेत?
महत्त्वाचं म्हणजे राम जन्मभूमी न्यासाच्या अध्यक्ष ज्या आहेत नृत्य गोपाल दास यांची प्रकृती सध्या स्थिरावर आहे अशा प्रकारची माहिती स्थानिक मथुरेच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. नृत्य गोपाल दास यांची प्रकृती बिघडल्यानंतर डॉक्टरांना बोलवण्यात आलं होतं. नृत्य गोपाल दास सध्या मथुरेमध्ये आहेत. त्याला माहित असेल की दरवर्षी कृष्ण जन्माष्टमीचे आयोजन करण्यासाठी मथुरेला ते जात असतात, पण प्रारंभिक जी माहिती आली होती त्यांना श्वास घ्यायला त्रास होतोय, त्यांना ऑक्सिजन देखील लावण्यात आलेला आहे. पण त्यानंतर त्यांची कोरोनाची पुष्टी करण्यात आली, ज्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कोरोनाची अँटीजन टेस्ट झाली त्या अँटीजन टेस्टमध्ये ती सकारात्मक असल्याची माहिती पुढे आलेली आहे आणि ही सगळी माहिती तिथल्या स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना आता राजधानी राष्ट्रीय राजधानी क्षेत्रामध्ये असलेलं गुडगाव येथे असलेलं जे मेदांत रुग्णालय आहे तिथे त्यांना हलवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
हम्म.
नृत्य गोपाल दास हे राष्ट्रीय जे राम जन्मभूमी न्यास आहे त्याचे अध्यक्ष असून ते गेल्या पाच ऑगस्टला जी राम जन्मभूमी मंदिराची भूमिपूजन आणि शिलान्यास झाला होता त्यावेळी त्या ते मंचावर उपस्थित होते आणि त्या कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित होते. त्यामुळे चिंता वाढलेली आहे आणि नृत्य गोपाल दास यांच्या प्रकृतीकडे संपूर्ण गांभीर्यपणे लक्ष द्यावं असे आदेश उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ दिलेली आहे.
हम्म.
आणि या संदर्भात आता आरोग्य आरोग्य अधिकारी असो किंवा मग ट्रस्टचे अधिकारी असो या सगळ्यांनी गांभीर्याने या सगळ्या प्रकरणाकडे बघत आहे आणि त्यांना लवकरच होऊ शकतं गुडगावला हलवण्यात येईल.
अ, अ, प्रशांत, आणखीही अपडेट्स आम्हाला तुझ्याकडून घ्यायचे आहेत, पण सध्या एक ब्रेक घेतोय आपण, ब्रेक नंतर परत भेटूयात. पण ही आताची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की महंत नृत्य गोपाल दास जे राम जन्मभूमी न्यासाचे अध्यक्ष आहेत आणि राम मंदिराच्या भूमिपूजनात जे सहभागी झाले होते त्यांना कोरोनाची लागण झाली आहे.